Baramati Lok Sabha मतदारसंघात गेल्या 50हून अधिक वर्षात जे घडू शकलं नाही ते घडण्याची शक्यता 2024च्या निमित्तानं निर्माण झाली. पवारांच्या या अभेद्य गडाला या लोकसभा निवडणुकीमध्ये सुरुंग लागण्याची शक्यता दिसते. भाजपनं अखेर खरंच डाव साधलाय का? पवारांचे हे कोण विरोधक आहेत की जे आतून एकत्र आले तर खरंच पवारांचा गड ढासळू शकतो का? vijay shivtare पवारांना आव्हान देत आहेत. शिवतारेंच्या या आव्हानामध्ये खरंच दम आहे का? पवारांचे विरोधक जर खरंच एकत्र येऊन जर हा डाव साधणार असतील तर काय होणार? या संदर्भातल्या अनेक प्रश्नांच्या मुद्द्यावर आपण आजच्या या मुद्द्यावर बोलू, या विशेष भागामध्ये सविस्तरानं जाणून घेणार आहे. नमस्कार, मी दीपक दराडे आणि आपण पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. बारामतीच्या पवारांमध्ये फूट पडेल असं कुणाला वाटलं नव्हतं, परंतु जे ठाकरे मुंडे परिवारामध्ये झालं ते अखेर पवार कुटुंबातही झालंय. आता लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आली आहे आणि baramati लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार म्हणून त्याची देशभर चर्चा गेली, परंतु पडद्यामागं जे आहे ते बरंच काही घडत आहे. त्याची झलकच purandar तालुक्याचे माजी आमदार आणि माजी मंत्री vijay shivtare यांच्या भूमिकेमध्ये दिसते. vijay shivtare यांची भूमिका नीट जर आपण समजून घेतली तर कधी नव्हे ती सुवर्ण संधी पवारांच्या विरोधकांना अगदी चालून आली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. पवारांचं राजकारण हे गेली 50 वर्ष अभेद्य राहिले baramati लोकसभा मतदारसंघात आणि पवारांच्या या अभेद्य गडाला छेद देण्याचा प्रयत्न गेली कित्येक वर्ष सुरू आहे, परंतु त्याला अद्यापपर्यंत तरी यश आलं नव्हतं. baramati लोकसभा मतदारसंघामध्ये 5.5 लाखाहून अधिक मतदान हे पवारांच्या विरोधात होतं आणि ते तेवढं मतदान आहे, त्यामुळं दोन्ही पवारांना पाडा असं म्हणत purandar चे माजी आमदार व माजी मंत्री vijay shivtare यांनी केवळ अजित पवारांविरोधातच नाही तर संपूर्ण पवार कुटुंबाविरोधातच शड्डू ठोकलाय. vijay shivtare यांनी baramati लोकसभा हा काही पवारांचा सातबारा नाही असं सांगून अपक्ष निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. शिवतारे यांच्यापूर्वी इंदापूरचे माजी आमदार आणि माजी मंत्री harshvardhan patil यांच्या मुलांनी देखील अजित पवारांनी आमच्या पाठीमध्ये अनेक वेळा खंजीर खुपसल्याचं बोललेलं आहे. आता पवारांच्या 50 वर्षांच्या यशस्वी राजकारणाला पराभूत करण्याचं बळ हे शिवतारेंना कुठून आणि कसं मिळणार हा खरा प्रश्न आहे. शिवतारे यांच्याशिवाय पवारांचे राजकीय विरोधक म्हणून इंदापूरचे harshvardhan patil, दौंडचे rahul kul आणि भोरचे sangram thopte यांच्याकडं पाहिलं जातं. आता baramati लोकसभा मतदारसंघातलं हे राजकारण समजून आपण घेऊया.
2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं ज्यांच्या पराभवासाठी अजित पवारांनी गेल्या 25 वर्षामध्ये सातत्यानं प्रयत्न केले ते हे चार नेते. आता अजित पवारांच्या पराभवाची आलेली सुवर्ण संधी ते का सोडतील अशी चर्चा सध्या baramati लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. अजित पवारांच्या बंडानंतर sharad pawar आणि ajit pawar आमने सामने आलेत. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांची कन्या supriya sule या विद्यमान खासदार आहेत, तर अजित पवारांची पत्नी sunetra pawar या दोघी एकमेकांच्या विरोधामध्ये लढणार हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. परंतु vijay shivtare यांनी या दोघांना पाडण्याची संधी आली आहे आणि आम्ही तो बदला घेणार म्हणून जाहीर केले, म्हणून इथं ट्विस्ट आलाय. तसं harshvardhan patil यांच्या मुलांनी देखील नाराजी व्यक्त केलेलीच आहे. rahul kul आणि sangram thopte यांनी मात्र त्याविषयी कोणतीच प्रतिक्रिया अद्यापपर्यंत व्यक्त केलेली नाही. उलट आपापल्या पक्षाच्या ध्येय धोरणानुसार काम करण्याचा मनोदय त्यांनी बोलून दाखवलाय. baramati लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट असलेल्या इंदापूर, दौंड, purandar या 3 तालुक्यामध्ये पवार कुटुंबाच्या विचाराचा माणूस आमदार व्हावा म्हणून शरद पवारांपासून ते आतापर्यंत अजित पवारांपर्यंत प्रयत्न राहिलेले आहेत. पूर्वी sharad pawar त्यासाठी प्रयत्न करायचे, आता अलीकडच्या 15 ते 20 वर्षामध्ये अजित पवारांनी तसे प्रयत्न केले. म्हणजे अगदी bhorमध्ये सुद्धा तसा प्रयत्न झालेला आहे. राज्यातील बदललेल्या राजकीय समीकरणात ajit pawar आता भाजप बरोबर आहेत, महायुतीतले घटक आहेत. त्यामुळं भाजपमध्ये असलेले harshvardhan patil आणि rahul kul यांना अजित पवारांचं काम करावंच लागेल असं देखील मत व्यक्त करणारा एक वर्ग आहे. परंतु गेल्या 2 पिढ्यातील राजकारण बघता तसं होईल का ही शंका उपस्थित करणारा हा वर्ग मोठा आहे. त्याचं कारण म्हणजे अजित पवारांची मुख्यमंत्री होण्याची जी इच्छा आहे ती लपून राहिलेली नाही. त्यासाठी त्यांना जास्तीत जास्त आमदार निवडून आणावे लागणार आहेत जर मुख्यमंत्री व्हायचे तर, आणि त्यासाठी ते पुन्हा त्यांच्या आजूबाजूच्या मतदारसंघात त्यांचा माणूस उभा करणार. कारण harshvardhan patil, rahul kul, sangram thopte, vijay shivtare हे आजूबाजूच्या तालुक्यामध्ये जे राजकारण करणारे जी मंडळी आहेत हे अजित पवारांना मुख्यमंत्री व्हावेत म्हणून कधीच समर्थन देणार नाहीत. त्यामुळे हे राजकारण इथं थांबणार नाही हे लक्षात घ्या. आता या प्रत्येक तालुक्यातला पवारांबरोबरचा राजकीय जो विरोध आहे तो आपण बघूया. सर्वात अगोदर इंदापूर. इंदापूरमध्ये 1995 मध्ये harshvardhan patil पहिल्यांदा उभा राहिले. त्यावेळी त्यांच्यासाठी त्यांचे काका माजी खासदार शंकरराव पाटील यांनी काँग्रेसकडे तिकीट मागितलं होतं. तेव्हा महाराष्ट्रामध्ये sharad pawar सर्वेसर्वा होते काँग्रेसचे. त्यामुळं शरद पवारांनी harshvardhan patil यांना तिकीट नाकारलं. तिकीट नाकारण्याचं कारण एकच होतं, ते म्हणजे sharad pawar आणि शंकरराव पाटील यांच्यातील राजकीय विरोध.
त्यावेळी तरुण असलेल्या harshvardhan patil यांना इंदापूरकरांनी मात्र विजयी केलं आणि त्यांचं नशीब एवढं बलवत्तर की महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेना युतीचं सरकार आलं. गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली harshvardhan patil भाजपासोबत गेले. पवारांना शह द्यायचा म्हणून त्याचे म्हणजे या पवारांचे महाराष्ट्रातले विरोधक असलेल्या मुंडे यांनी harshvardhan patil यांना ताकद द्यायची म्हणून त्यांना अपक्षांचं नेता बनवलं आणि त्यांना राज्यमंत्री केलं. तिथून पुढं सलग 20 वर्ष harshvardhan patil महाराष्ट्राचे मंत्री राहिलेले आहेत. 1999ला आघाडीचं सरकार आल्यावर विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली harshvardhan patil पुन्हा आघाडी सरकारमध्ये मंत्री झाले. ते 2014 पर्यंत ते मंत्री होते. काँग्रेस राष्ट्रवादीच्या मंत्रिमंडळामध्ये harshvardhan patil अजित पवारांचे सहकारी होते. आणि असं जरी असलं तरी अजित पवारांनी प्रत्येक विधानसभा निवडणुकीत harshvardhan patil यांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला प्रदीप गारटकरांना ताकद देऊन पाहिली, परंतु त्यावेळी ते जमलं नाही. त्यानंतर 2009 मध्ये दत्तात्रय भरणे यांना बंडखोरी करायला लावली. त्यावेळी हर्षवर्धन पाटीलच निवडून आले, परंतु harshvardhan patil यांची निवडून येण्यासाठी जी दमछाक झाली होती ती तालुक्यानं पाहिली होती, जिल्ह्यानं पाहिली होती. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भरणे यांना पुणे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देऊन मोठी ताकद दिली आणि अखेर अजित पवारांना जे करायचं होतं त्याच्यामध्ये त्यांना यश आलं आणि या निवडणुकीमध्ये मात्र भरणे विजयी झाले. सलग 20 वर्ष मंत्री राहिलेले आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये ज्यांचं नाव येऊ लागलं होतं त्या harshvardhan patil यांचा मात्र पराभव झाला होता. एक गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल ती म्हणजे 2014ची विधानसभा निवडणूक प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढला होता. त्यामुळं 2014च्या निवडणुकीत अजित पवारांनी तिथं राष्ट्रवादीचा उमेदवार उभं करण्यामध्ये कोणतंही गैर केलेलं नव्हतं. त्यानंतर 2019मध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांकडून त्यांच्यासमोर उमेदवार उभा करणार नाही, म्हणजे harshvardhan patil यांच्यासमोर असा शब्द घेण्यासंदर्भामध्ये harshvardhan patil यांचं जे पुण्यातलं घर आहे त्या ठिकाणी बैठक झाली. त्यावेळी अजित पवारांनी त्यांना शब्द दिल्याचं सांगितलं, परंतु harshvardhan patil यांना अजित पवारांवरती विश्वास नव्हता, त्यामुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्या निवडणुकीतही harshvardhan patil यांचा पराभव झाला. लोकसभेमध्ये आपण पवारांना मदत करतो, आघाडी धर्म पाळतो, परंतु पवारांकडून ते कधीच होत नसल्याची तक्रार स्वतः harshvardhan patil आणि त्यांच्या मतदारांनी अनेक वेळा केलेली आहे. अनेकदा त्यावरून जोरदार त्यांच्यामध्ये सभांमध्ये खडाजंगी देखील झालेली आहे. harshvardhan patil यांना मानणाऱ्या मतदारांची संख्या बघायची झाल्यास 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना 94,227 मतं मिळाली होती, तर 2019च्या निवडणुकीत तब्बल 1,11,850 मतं मिळाली. यावरून त्यांची ताकद आपल्याला लक्षात येऊ शकते. आता महायुतीतल्या ज्यांनी अजित पवारांना खुलं आव्हान दिलंय त्यातील दुसरे नेते म्हणजे शिवसेनेचे vijay shivtare. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मावळमधून ajit pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांचा पराभव झाला. त्यावरून vijay shivtare यांनी अजित पवारांना लक्ष्य केलं होतं. त्यामुळं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ purandar या ठिकाणी झालेल्या सभेमध्ये अजित पवारांनी तू निवडून कसा येतो हेच मी बघतो असं जाहीरपणे आव्हान हे vijay shivtare यांना दिलं होतं. आता नेमकं हेच विधान अजित पवारांसाठी अडचणीचं ठरताना दिसतंय. vijay shivtare याच विधानाची आठवण अजित पवारांना करून देत आहेत आणि आता तर त्यांनी baramati Lok Sabha आपण लढणार असल्याची घोषणा देखील केलेली आहे आणि ते अपक्ष लढणार म्हणून घोषणा आहे. विरोधकांची baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये 5.5 लाखाहून अधिक मत आहेत आणि ते जाहीरपणे ते असं सांगतायत की इथं दोन्ही पवारांना पाडा आणि मला विजयी करा असं vijay shivtare म्हणतात. baramati Lok Sabha मतदारसंघ म्हणजे काय पवारांचा सातबारा नव्हे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे purandar विधानसभेच्या 2014च्या निवडणुकीत vijay shivtare यांना मिळालेली जर मतं आपण बघितली तर ती 82,339 होती आणि 2019च्या निवडणुकीमध्ये ही मतं 99,306 होती. यावरून शिवतारे यांच्या ताकदीचा देखील आपल्याला अंदाज येऊ शकतो. आता ajit pawar यांचे तिसरे विरोधक म्हणजे दौंडचे विद्यमान आमदार rahul kul. rahul kul यांचंच नाहीतर त्यांच्या पुढच्या 10 पिढ्यांचं राजकारण संपवून टाकण्याची योजना अजित पवारांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचारसभेमध्ये केली होती. खरं तर अजित पवारांच्या राजकारणाला कंटाळूनच rahul kul यांनी 2014च्या निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली होती. मागच्या लोकसभेला तर भाजपनं rahul kul यांच्या पत्नी kanchan kul यांनाच उमेदवारी दिली होती, त्यावेळी त्यांचा पराभव झाला. harshvardhan patil किंवा vijay shivtare यांच्याप्रमाणे rahul kul यांनी अद्यापपर्यंत अजितदादांच्या बद्दल कोणती प्रतिक्रिया ही दिलेली नाही. त्यांचा स्वभाव बघता ते अशी उतावीळ प्रतिक्रिया देणार देखील नाहीयेत, परंतु या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या विरोधकाला खिंडीत गाठण्याची आलेली ही सुवर्ण संधी ते सोडतील का या संदर्भामध्ये मात्र शंका उपस्थित केली जाते. अजित पवारांना त्यांचे हे विरोधक का डोकेदुखी ठरवू शकतात त्याचं कारण म्हणजे त्यांना मिळालेली ही मतं आहेत. harshvardhan patil, Shivtare यांच्याप्रमाणेच 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये rahul kul यांना 87,649 मतं मिळालेली आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यावेळी तर तब्बल 1,03,664 मतं rahul kul यांना मिळाली. ही मतांची आकडेवारी पाहिली की लक्षात येतं अजित पवारांची डोकेदुखी का वाढू लागली. baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये अजित पवारांच्याच नाही तर पवार कुटुंबाच्याच विरोधकांमध्ये आणखी एक नाव घेतलं जातं, ते म्हणजे भोरचे थोपटे. तर माजी आमदार anantrao thopte यांची नुकतीच sunetra pawar यांनी देखील भेट घेतली आणि त्यांच्या पाठोपाठ स्वतः sharad pawar यांनी देखील त्यांचं राजकीय वैर खूप जुनं असताना देखील ही भेट घेतलेली आहे घरी जाऊन. 1999मध्ये anantrao thopte हे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होते काँग्रेसमध्ये. त्यावेळी sharad pawar बाहेर पडले होते काँग्रेसच्या आणि त्या ठिकाणी शरद पवारांनी काशीनाथ खुटवड यांना उभं करून थोपटेंना पराभूत केलं. आणि आता त्यानंतर anantrao thopte यांचे पुत्र sangram thopte हे आमदार आहेत. ते महाविकास आघाडीत असले तरी देखील vijay shivtare यांच्या माध्यमातून तिसरा पर्याय जर उभा राहिला तर थोपटेंकडूनही त्यांना रसद मिळू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. शिवतारेंनी तसा रोखही स्पष्ट केला. sangram thopte यांना 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 78,602 मत आहेत आणि 19मध्ये 1,08,925 मत आहेत. त्यामुळे त्यांचीही ताकद आपल्याला लक्षात येते. baramati Lok Sabha मतदारसंघातील अजित पवारांचे हे जे विरोधक आहेत त्यांच्या विरोधामध्ये मोठ का बांधतील याचं पण एक लॉजिक आहे. अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यांनी ही महत्वाकांक्षा कधीच लपवून ठेवलेली नाही आहे आणि म्हणून त्यासाठी त्यांना जास्तीत जास्त आमदार निवडून आणावेच लागतील. त्या हिशोबानं बारामतीच्या आजूबाजूच्या विधानसभांमध्ये त्यांना मानणारे निवडून यावेत यासाठी अजित पवार गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये कायम प्रयत्नशील राहिलेले आहेत आणि भविष्यात देखील ते मुख्यमंत्री होण्यासाठी ते प्रयत्न करणारच आहेत, यात शंका असता कामा नये. म्हणून पहिल्यांदाच पवार कुटुंबात फूट पडली, त्यामुळे शिवतारे म्हणतात तसं दोघांना पाडून आपापलं राजकारण सेफ करण्याचा प्रयत्न हे पवारांचे सर्व विरोधक करतील का अशी चर्चा या संदर्भामध्ये सुरू आहे. त्यात आता शिवतारे यांनी अपक्ष म्हणून जर अर्ज भरला, ते लढले, कारण त्यांनी रणशिंग तर फुकलंच आहे. त्यामुळं या विरोधकांना आयतंच एक कोलीत मिळाले. शिवतारे महायुतीत असलेल्या शिवसेनेचेच आहेत. उद्याच्या निवडणुकीत समजा sunetra pawar व supriya sule पडल्या आणि शिवतारे विजयी झाले तर शिवतारे मोदींनाच सपोर्ट करणार आहेत. मग भाजपच्या दृष्टीनं साप भी मरो और लाठी भी ना तुटो असा तर विषय हा आहेच. आता vijay shivtare म्हणतात त्यात किती तथ्य असू शकतं? खरंच पवारांचा उमेदवार पराभूत होणं शक्य आहे का? तर आपण ती शक्यता देखील तपासून पाहू. त्यासाठी मागच्या दोन वेळच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही निकाल आलेला आहे त्याचा आधार आपण या विश्लेषणासाठी घेऊया. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये supriya sule यांच्या विरोधामध्ये mahadev jankar हे महायुतीचे उमेदवार होते. त्यावेळी त्यांना 4,51,843 मतं मिळाली. यावेळी supriya sule या केवळ 69,000 मतांनीच विजयी झाल्या होत्या. त्यावेळी supriya sule यांना 5,21,000 मतं मिळाली होती. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीचा निकाल बघा. यावेळी supriya sule यांना 6,86,000 मतं मिळाली, तर भाजपाकडून उभा असलेल्या kanchan kul यांना 5,30,000 मतं मिळाली होती. यावेळी supriya sule यांचं मताधिक्य जरी वाढलं असलं तरी 2014 पूर्वी म्हणजे 2009 मध्ये, 2004 मध्ये किंवा त्यापूर्वी शरद पवारांना जे मताधिक्य मिळायचं तसा त्यांचा विजय हा दिमागदार नव्हता. आता ही आकडेवारी तुम्ही पाहिली आहे तर तुमच्या लक्षात देखील येईल की शिवतारे यांचा आत्मविश्वास का वाढला. मुळात त्यांच्या पराभवाचं शल्य त्यांच्या बोलण्यामध्ये दिसतंच आहे, परंतु ते केवळ शिवतारेंच्या शल्यापुरतं मर्यादित नाही, तर इंदापूरचे harshvardhan patil असतील, दौंडचे rahul kul असतील, purandar चे vijay shivtare असतील आणि bhorचे sangram thopte हे खरंच आतून एकत्र झाले आणि त्यांनी जर दगाफटका केला तर एकमेकांच्या विरोधात उभा ठाकलेल्या ajit pawar आणि शरद पवारांचं baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये पानिपत होणं शक्य आहे. पवार कुटुंब एकत्र होतं तेव्हा त्यांची ताकद एकत्र होती. आता ते विभक्त झाल्यानं supriya sule यांना मिळालेल्या मतांचं देखील तेवढंच विभाजन होणार आहे. त्याचवेळी विरोधी मतांचं असंच जर एकत्रीकरण राहिलं आणि ते झालं तर म्हणजे सरळ सरळ गणित आहे, पवार कुटुंबातले हे दोन उमेदवार एकमेकांसमोर असतील आणि त्यावेळी विरोधकांचा एकच उमेदवार रिंगणामध्ये असेल तर दोन्ही उमेदवारांचा पराभव हा निश्चितपणे होऊ शकतो. परंतु हे असं होणार का?
कारण अजित पवारांचं राजकारण देखील इतकं लेचपेचं नाही. नरेंद्र modi व amit shah यांच्याबरोबर अजित पवारांची जवळीक जी आहे ती अधिक चांगली आहे. त्यामुळं भाजपमध्ये असलेल्या harshvardhan patil आणि rahul kul यांना व्यवस्थित बांधून घेण्यासाठी ajit pawar हे थेट amit shah यांच्याकडूनच प्रयत्न करतील. तसे झालेच सुद्धा प्रयत्न. त्यातूनच हर्षवर्धन यांना एक राष्ट्रीय स्तरावरचं पद देखील दिलं गेलंय. शिवतारे हे eknath shinde सोबत आहेत, त्यांची बंडखोरी देखील टाळण्यासाठी असाच प्रयत्न होऊ शकतो. परंतु खरंच शिवतारे अपक्ष म्हणून उभा राहिले आणि त्यांच्या मागं भाजपाचीच शक्ती गुप्तपणे उभा राहिली तर baramati लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीत इतिहास घडू शकतो असं वाटतं. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करून कमेंट करा आणि शेअर करा. आणि For The People news चॅनलला आपण फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद.